नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण आठवीच्या भूगोलचा अभ्यास सुरू करत आहोत. चला तर मग बघूया या पुस्तकामध्ये आपल्यासाठी कोणती महत्त्वाची माहिती दिली आहे. पुस्तकाच्या सुरुवातीलाच आपल्याला नागरिकांची मूलभूत कर्तव्ये दिली आहे. यावर आपल्याला कोणतीही एक्झाम असो, सरळ सेवा असो की मग राज्यसेवा असो, प्रश्न विचारला जातेच, म्हणून अतिशय महत्त्वाचा आहे नागरिकांची मूलभूत कर्तव्य. यावर आपल्याला कशा प्रकारे प्रश्न विचारले जाते तर बघा, नागरिकांची मूलभूत कर्तव्य कोणत्या भागामध्ये आहे या ठिकाणी दिलं आहे. भाग 4 क मध्ये दिली आहे नागरिकांची मूलभूत कर्तव्य. आणखी कसे प्रश्न विचारले जाऊ शकते की नागरिकांची मूलभूत कर्तव्य कोणत्या कलममध्ये आहे तर या ठिकाणी दिलं आहे 51 क. आणखी कोणते प्रश्न विचारले जाऊ शकते की नागरिकांची मूलभूत कर्तव्य संविधानाच्या प्रारंभी होती का तर नाही. हे गरज भासल्यानंतर समावेश करण्यात आला संविधानामध्ये. गरज कधी भासली तर 1976 मध्ये गरज भासली तेव्हा 10 मूलभूत कर्तव्य समावेश करण्यात आलं. मग आता किती आहे मूलभूत कर्तव्य? 11 आहे, हे लक्षात राहू द्या. हे 10 मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीनुसार संविधानामध्ये समावेश करण्यात आला तर 42व्या घटना दुरुस्तीनुसार समावेश करण्यात आला, हे विचारलं जाते, लक्षातच राहू द्या. आणखी एक प्रश्न विचारला जाऊ शकते की 10 मूलभूत कर्तव्य समावेश करण्यासाठी कोणती समिती नेमण्यात आली होती तर बघा सरदार स्वर्णसिंग. मग हे 11वं मूलभूत कर्तव्य कोणत्या वर्षी समावेश करण्यात आलं तर बघा 2002 मध्ये. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार? 86व्या घटना दुरुस्तीनुसार. हे एवढी माहिती लक्षातच राहू द्या, आपल्याला यावर प्रश्न विचारले जातेच. आपण 11 मूलभूत कर्तव्य बघूया. आणखी एक गोष्ट, नागरिकांची मूलभूत कर्तव्य हे फक्त नागरिकांनाच लागू आहे तर परकीयांना नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. मूलभूत कर्तव्य प्रत्येक भारतीय नागरिकांचे हे कर्तव्य असेल की त्याने पहिलं कर्तव्य प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करावे, संविधानातील आदर्शाचा, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीताचा आदर करावा. या प्रकारचं तुम्हाला कर्तव्य देऊन विचारलं जाऊ शकते की ते चुकीचं आहे की बरोबर आहे, म्हणून हे लक्षातच ठेवा. दुसरं कर्तव्य बघूया, स्वातंत्र्याच्या चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आदर्शाचे पालन करावे. तिसरं कर्तव्य, देशाचे सार्वभौमत्व, एकता व अखंडत्व सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्नशील असावे. चौथं कर्तव्य, आपल्या देशाचे रक्षण करावे, देशाची सेवा करावी. पाचवं कर्तव्य, सर्व प्रकारचे भेद विसरून एकोपा वाढावा व बंधुत्वाची भावना जोपासावी. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणतील अशा प्रथांचा त्याग करावा. आपल्याला हे खूप महत्त्वाचं आहे, यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणतील अशा प्रथांचा त्याग करावा. आपल्या संमिश्र संस्कृतीच्या वारसाचे जतन करावे.
नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करावे, सजीव प्राण्याबद्दल दयाबुद्धी बाळगावी, वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासुवृत्ती अंगी बाळगावी, सार्वजनिक मालमत्तेचे जतन करावे, हिंसेचा त्याग करावा, देशाची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी व्यक्तिगत व सामूहिक कार्यात उच्चत्वाची पातळी गाठण्याचा प्रयत्न करावा, 6 ते 14 वयोगटातील आपल्या पाल्यांना पालकांनी शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. बघा, हे 10 मूलभूत कर्तव्य कधी समाविष्ट करण्यात आले? तर बघा, 42व्या घटना दुरुस्तीने 1976 मध्ये समाविष्ट करण्यात आलं. आणि हे 11वं कर्तव्य कधी समाविष्ट करण्यात आले? 86व्या घटना दुरुस्ती 2002 मध्ये समाविष्ट करण्यात आलं. हे दोनही घटना दुरुस्ती लक्षात राहू द्या, महत्त्वाची आहे. समोर बघूया. पुस्तकामध्ये आपल्याला भारताच्या संविधानातील उद्देशपत्रिकेबद्दल माहिती दिली आहे आणि उद्देशपत्रिकेवर प्रश्न असतोच, मग police भरती असो की कोणतीही सरळ सेवा असो की राज्यसेवा असो की UPSC असो, प्रश्न विचारल्या जाणारच. म्हणून आपण एकदा हे वाचून घेऊया. आम्ही भारताचे लोक म्हणजेच या ठिकाणी कोण बोलत आहे? आपण भारतीय बोलत आहोत, हे एक लक्षात राहू द्या. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा, म्हणजेच आपल्याला आपल्या देशाला कसं घडवायचं आहे? तर बघा, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही गणराज्य घडवण्याचा आहे. या शब्दाचे अर्थ आपल्याला समोरच्या काही पुस्तकामध्ये दिले आहे, तेव्हा आपण याचा अर्थ नक्कीच बघूया. तेव्हापर्यंत एक लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या भारताला कसं घडवायचं आहे? एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवायचं आहे व त्याच्या सर्व नागरिकांस, बघा देशालाच आपल्याला घडवायचं आहे हे दिलं नाहीये, तर नागरिकांना सुद्धा काहीतरी द्यायचं आहे हे सुद्धा लिहिलं आहे. तर काय द्यायचं आहे? न्याय द्यायचा आहे, स्वातंत्र्य द्यायचं आहे आणि समानता द्यायची आहे. त्यातही न्याय कशा प्रकारचा द्यायचा आहे बघा, हे सुद्धा विचारले जाते आपल्याला प्रश्नामध्ये की न्याय कशा प्रकारचा द्यायचा आहे? सामाजिक द्यायचा आहे, आर्थिक द्यायचा आहे व राजनैतिक द्यायचा आहे. आणि स्वातंत्र्य कसे द्यायचं आहे? विचारायचं, विचार मांडण्याचा, अभिव्यक्त करण्याचा, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य. हे स्वातंत्र्य आपल्या घटनेमध्ये कुठे आहे, कोणत्या आर्टिकलमध्ये आहे? तर बघा, मूलभूत कर्तव्यांमध्ये हे स्वतंत्र नमूद आहे. आणि समानता कशी द्यायची आहे? तर दर्जाची व संधीची समानता द्यायची आहे. निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून, म्हणजेच त्यांना बंधुता सुद्धा द्यायची आहे. हे एकदा आणखी बघूया आपण. तर बघा, सर्व नागरिकांस काय द्यायचं आहे? न्याय द्यायचा आहे, स्वातंत्र्य, समानता हे निश्चितपणे प्राप्त करून द्यायचं आहे. या व्यतिरिक्त त्यांना व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता सुद्धा द्यायची आहे. हे सुद्धा लक्षात घ्या. हे चारही न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचा क्रम लक्षात राहू द्या. आपल्याला याचा क्रम विचारला आहे का आधी काय आहे म्हणून.
न्याय आहे की स्वातंत्र्य आहे? म्हणून हे चारही शब्द लक्षातच राहू द्या. आणखी यावर कशा प्रकारे प्रश्न विचारले जाते तर बघा, समाजवादी व धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द कोणत्या घटना दुरुस्तीने समावेश करण्यात आला? तर हे 42व्या घटना दुरुस्तीने ह्या दोन शब्दाचा समावेश करण्यात आला. 42वी घटना दुरुस्ती कधी झाली? 1976 मध्ये झाली. हे वर्ष सुद्धा लक्षात राहू द्या, विचारलं जाते. समोर बघूया. आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. हे तारीख लक्षात राहू द्या, 26 नोव्हेंबर 1949. समोर बघूया. बघूया या पुस्तकामध्ये आपल्याला कोणत्या पाठाचा अभ्यास करायचा आहे. आपल्याला स्थानिक वेळ व प्रमाण वेळ बघायचा आहे. पृथ्वीचे अंतरंग बघायचा आहे. अतिशय महत्त्वाचा आहे हा पाठ, यावर आपल्याला प्रश्न विचारले जाते. आर्द्रता व ढग या पाठाचा अभ्यास करायचा आहे. आणखी आपल्याला सागरतर रचना व सागरी प्रवाह या पाठांचा अभ्यास करायचा आहे, महत्त्वाचा आहे. भूमी उपयोजन या पाठाचा अभ्यास करायचा आहे. लोकसंख्या हा पाठ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. का? कारण यावर तर प्रश्न विचारले जातेच, पण भूगोलमध्ये तर हा विचारला जातेच, पण इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा विचारले जाते, म्हणून हा पाठ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. उद्योगधंदे हा पाठ बघायचा आहे. नकाशा प्रमाण आणि क्षेत्रभेट हे पाठ आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्त्वाचं नाही. परिशिष्ट बघणार आहोत आपण.